अक्कलकोट रोड एमआयडीसीमधील वडनाल यांच्या टॉवेल कारखान्याला आग लागल्याची घटना गुरुवारी पहाटे घडली. यामध्ये 50 लाखांचं नुकसान झालं.
अक्कलकोट रोड एमआयडीसी जुना कुंभारी येथील पारिजातम जनार्दन बुरगुल यांच्या मालकीच्या जागेत सुधाकर वडनाल यांचा टॉवेल कारखाना असून या कारखान्याला आग लागल्याची घटना गुरुवारी पहाटे घडली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन प्रतिबंधक यंत्रणेच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं. दरम्यान या आगीत 16 लूमसह कच्चा माल जळून खाक झाला असून अंदाजे 50 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
कारखान्याच्या 2-3 ठिकाणी फायर झालेलं होतं त्याच्यामध्ये, परंतु आमच्या लोकांनी एवढं चांगलं हे केलं की पलीकडच्या बाजूला जो चांगला माल होता, त्यांचा पक्का माल जो डिस्पॅचला तयार होता त्या ठिकाणून पाईपलाईन करून तिकडचा माल पूर्ण वाचवलेला आहे आणि कारखान्याच्या इकडच्या बाजूला जो आहे त्या ठिकाणी आग लागलेली आहे. त्याच्यामध्ये लूम्स वगैरे आहेत, जाळा आहेत, कार्टून बॉक्स आहेत, असं जळालेलं आहे त्याच्यामध्ये, परंतु कच्चा माल याच्यामध्ये जळालेला आहे आणि पक्का माल जो आहे चांगल्या मोठ्या प्रमाणात वाचवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कारखानदाराच्या लोकांनी देखील भरपूर सहकार्य करून मदत करून ही आग जी आहे विझवली आहे. जवळपास 10 गाड्या आपण या ठिकाणी पाणी मारलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आग आता कंट्रोलमध्ये आहे. आता कुलिंगसाठी आपण त्याच्यावर पाणी मारतो, त्यामध्ये जीवितहानी कुठली झालेली नाही त्याच्यामध्ये, परंतु त्यांचे रूम्स वगैरे या ठिकाणी जळालेले आहे त्याच्यामध्ये.